सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दर्शनासाठी आलेल्या सर्व गणेश भक्तांचं Kasarhat Mitra मंडळाकडून हार्दिक स्वागत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले पूजनीय वंदनीय असे साक्षात भगवान विठ्ठल.
विठ्ठल नामाचा गजर शतकानुशतक चालू आहे
आणि हा असाच अखंड प्रवास चालू राहील.
विठ्ठलाला भगवान विष्णूचा नववा अवतार म्हणतात अशी आख्यायिका आहे. या भगवान विठ्ठलाच्या गजराचा नाद अवघ्या महाराष्ट्रात दुमदुमतो.
वारकरी संप्रदायाकडून दरवर्षी आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या वाऱ्या पंढरपूरला एकवटतात आणि भगवान विठ्ठलाच्या विटेवर उभ्या असलेल्या मूर्तीवर माथा टेकून पावन होतात.
अशी भगवान विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती असलेली मंदिरे महाराष्ट्रात गावोगावी आहेत.
जसा भगवान कृष्ण आणि राधेचा संगम,
तसाच विठ्ठल आणि राधेच्या अवतारात असलेली राई.
जशी कृष्णाची राधा
तशी विठ्ठलाची राई.
विठ्ठल राई रखुमाई यांचा सुरेख मिलाप आणि एकतेचे प्रतीक असलेल्या ऐतिहासिक मूर्ती संपूर्ण भारतात एकमेव अशा आपल्या कल्याणच्या पावनभूमीला लाभल्या हे आपले सौभाग्यच.
हे विठ्ठल राई रखुमाई मंदिर ऐतिहासिक असून दोनशे वर्षांपेक्षा अधिक वर्षांचा वारसा लाभलेले आहे.
त्वष्टा कासार गणेशोत्सवाचे हे एकशे विसावे वर्ष.
उत्सवाची परंपरा या मंडळाची पाचवी पिढी आनंदाने उत्साहाने जोपासते, ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे.
ही
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.